इयत्ता 12वी सहकार विषयाच्या बोर्ड परीक्षेचं Time Management कशा प्रकारे करायचं या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुमचेही पेपर वेळेमध्ये पूर्ण होत नाही का? काही प्रश्न लिहायचे राहतात किंवा काही प्रश्न जास्त फास्टमध्ये लिहिले जातात, अक्षर चांगलं येत नाही आहे का? या सगळ्या प्रश्नांचं एकमेव समाधान आहे ते म्हणजे वेळेचं नियोजन. जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं वेळेचं नियोजन करून बोर्ड परीक्षा किंवा कोणत्याही परीक्षेला गेलात तर नक्कीच तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होतील. म्हणूनच आपण वेळेच्या नियोजनाला महत्त्व देतो आहे. चला मित्रांनो, आज सहकार विषयाचं नियोजन पाहूयात. आपण यापूर्वी मराठी, इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास अशा अनेक विषयांच्या संदर्भातलं Time Management अपलोड केलेलं आहे, तर तेही व्हिडिओ पहा, त्याही विषयांच्या बाबतीत तुम्हाला त्याची मदत होईल. दुसरं महत्त्वाचं, आणखी काही विषय बाकी आहेत, परंतु मला आता माहीत नाही की कोणाचे कोणते विषय आहेत. जर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट केल्यात ह्या विषयाचं Time Management द्या, तर मग यानंतर आपण त्या विषयाच्या संदर्भातलं Time Management देखील अपलोड करणार आहोत. इतर बोर्ड परीक्षेच्या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून त्याच्या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केले जातील. यापूर्वी आपण बोर्ड परीक्षेला जेवढे काही व्हिडिओ बनवलेले आहेत ते सगळे व्हिडिओ तुम्ही आत्ता पाहिले तरी तेही तसेच्या तसे तुम्हाला आत्ता उपयोगी येणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ जुना आहे म्हणून तो सोडून देऊ नका. त्यामध्ये जे गोष्ट सांगितली ती आजही ह्या परीक्षेमध्ये अप्लाय होणार आहे, म्हणून सर्वांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. चला, फारसा वेळ न घालवता सुरू करूयात आपण सहकार विषयाचं नियोजन. हे नियोजन करण्यासाठी देखील आपण प्रश्न क्रमांक, प्रश्नाचे स्वरूप, त्यानंतर प्रश्नांची संख्या आणि मग आपले वेळेचं नियोजन सुरू होतं. प्रत्येक प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे डोक्यात ठेवून तुम्ही उत्तर लिहू शकताय, किंवा मग पूर्ण त्या प्रश्नासाठी किती वेळ लागणार आहे त्याचा आपण विचार करू शकतो, किंवा मी घड्याळाच्या टायमिंगप्रमाणे तुम्हाला वेळ देतो, तोही लक्षात ठेवला तरी तुम्हाला परीक्षेमध्ये मॅनेजमेंट होऊ शकतं टायमाचं. तर या सर्वांच्या बाबतीत विचार करून आपण हे Time Management बनवलेलं आहे. पहा, प्रश्न पहिला हा वस्तुनिष्ठ प्रश्नांचा प्रश्न असतो. तर यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न येतात, पण 4 प्रश्न येणार आहेत. त्याच्यातला पहिला प्रश्नात 5 प्रश्न दिले जातात, संख्या 5 आहे. एका प्रश्नासाठी 1 मिनिटाचा वेळ घ्या, कारण वस्तुनिष्ठ आहे. तर तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ ह्या पहिल्या अ उपप्रश्नासाठी लागेल. ब सोडवायला घेतला, जोड्या जुळवा वगैरे असं जर प्रश्न असतील तर त्याच्यामध्येही 5 जोड्या दिल्या जातात. एका जोडीसाठी तुम्ही 1 मिनिटाचा वेळ घ्या, असे 5 मिनिटात ह्या जोड्यांचे हे प्रश्न सॉल्व करा. क हा उपप्रश्न, खालील विधानांसाठी एक शब्द किंवा शब्द समूह लिहा. याही प्रश्नामध्ये 5 प्रश्न दिले जातात, एकासाठी आपण 1 मिनिटाचा वेळ, असे 5 मिनिट तुमचे इथं जातील. आणि ड जो आहे चुकीबरोबर ते लिहा.
इथेही 5 प्रश्न दिले जातील. एका प्रश्नासाठी 1 मिनिटाचा वेळ घेतला तर 5 मिनिट तुम्हाला लागणार आहेत. तर एकंदरीत ह्या अशा वस्तुनिष्ठ प्रश्नांचा जर विचार केला तर 4 वस्तुनिष्ठ प्रश्न दिले जातात आणि याला पूर्ण 20 प्रश्न असतात. 20 मिनिटाचा वेळ आपण देणार आहे. आता घड्याळी तासाप्रमाणे जर सांगायचं झालं तर पहिला प्रश्न तुमचा 20 मिनिटात कव्हर होणं गरजेचं आहे. म्हणजे 3 वाजता तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करता तर 3 वाजून 20 मिनटं घड्याळात चेक करायचे. 20 मिनिटाच्या आतमध्ये तुमचा हा प्रश्न सॉल्व्ह झालेला असला पाहिजे. मग एखाद्याला प्रश्न पडायला हवा, सर नाही झालं तर काय करायचं? तिथंच थांबायचं, तो पहिला प्रश्न तिथंच सोडून द्यायचा. लगेच आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जायचं, कारण त्या दुसऱ्यासाठी आपण सेपरेट वेळ सुरू केलेली असते. अन्यथा तुमचं Time Management सगळं बिघडून जाईल. म्हणून दुसरा प्रश्न समजा संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करायचा आहे, याच्यामध्ये 6 प्रश्न दिले जातात, सोडवायचे आपल्याला 4 आहेत. तर मग एका प्रश्नासाठी 5 मिनिटाचा वेळ घ्या. असे तुम्हाला 4 प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे 20 मिनिटाचा वेळ तुम्हाला ह्या प्रश्नासाठी लागेल. मग आपण ठरवलं होतं ना 3 वाजून 20 मिनिटापर्यंत पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न 3 वाजून 20 मिनिटांनी तुमचा सोडवायला सुरुवात झाली पाहिजे. तिथून पुढे 20 मिनटं तुम्हाला लागणार आहेत, म्हणजे 3 वाजून 40 मिनिटापर्यंत 20 मिनिटात पुढचा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होणार आहे. हा जर सोडून झाला, वेळ उरला, 3:40च्या आतमध्येच जर कव्हर झाला, मग आधी जे अपूर्ण प्रश्न राहिले ते तुम्ही सोडून घ्या. जिथं प्रश्नाचं टायमिंग उरेल पाठीमागचे प्रश्न कंप्लीट करायचे बाकी असतात ते सोडवायला घ्यायचे. समजा एखाद्या विद्यार्थ्याचे सगळेच प्रश्न कव्हर झालेत, त्याला तरी ह्या पहिल्या प्रश्नांमध्ये वेळ उरतो, तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्याने जे तुम्ही प्रश्न संपल्यावर रेषा मारतात किंवा बाकीचे असे जे काही कामं करतात ना, ते कामं त्यावेळेस करायला घ्यायचे. म्हणजे ते घेतल्याने काय होईल, तर तुम्हाला थोडासा आराम तुमच्या हाताला मिळेल. लिखाण आपण थांबवतो, रेषा मारतो, तर इथं थोडा विसावा तुम्हाला मिळेल आणि मग परत आपला टायमिंग सुरू झाला की पुढचा प्रश्न सॉल्व करायला घ्यायचा. म्हणजे आता तिसरा प्रश्न आपण 3 वाजून 40 मिनिटांनी सोडवायला घेणार आहेत. प्रश्न आहे खालील बाबत स्वमत लिहा. स्वमताचा प्रश्न आहे. इथं 3 प्रश्न देतात, सोडवायचे आपल्याला 2 स्वमत आहे. तर ह्या प्रश्नात एका स्वमतासाठी 8 मिनिटाचा वेळ घेऊयात आपण, म्हणजे 8 दोन्ही 16 मिनिट तुम्हाला ह्या प्रश्नासाठी लागेल. आता तुम्ही 3 वाजून 40 मिनिटांनी हा सॉल्व करायला सुरुवात केली होती, तर 3 वाजून 56 मिनिटापर्यंत हा तुमचा प्रश्न संपेल आणि मग तुम्ही 3 वाजून 56 मिनिटांनी चौथा प्रश्न सोडवायला घ्यायचा. फरक स्पष्ट करायचा आहे. इथे 4 दिले जातात, सोडवायचे आपल्याला 3 आहेत. इथेही आपण 8 मिनिटाचा एकाला वेळ देऊयात, म्हणजे 8 त्रिक 24 मिनटं तुम्हाला लागतील. 24 मिनिटामध्ये हा प्रश्न कंप्लीट होईल. 3 वाजून 56 मिनिटांनी सुरू केला की 4 वाजून 20 मिनिटापर्यंत तुमचा हा प्रश्न संपलेला असेल. मग तुम्ही घेणार पाचवा प्रश्न सॉल्व करायला, संक्षिप्त टिपांचा आहे, ज्यामध्ये 3 प्रश्न दिले जातात, सोडवायचे आपल्याला 2 आहेत, एकाला 10 मिनिट द्या.
2 प्रश्नासाठी 20 मिनिट लागतील. आणि मग 4 वाजून 20 मिनिटांनी सोडवायला सुरुवात केली तर 4 वाजून 40 मिनिटांनी हा प्रश्नही तुमचा कंप्लीट व्हायला हवा. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे सहावा प्रश्न कारणे लिहायचा, ज्यामध्ये 4 दिले जातात, सोडवायचे आपल्याला 2 असतात. एकासाठी 10 मिनिटाचा वेळ घेऊयात आपण. 20 मिनिटात हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होईल. आता हे पुढचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी मी एक्स्ट्रा वेळ दिलेला आहे. तुमच्या आधीचे प्रश्न 1-2 प्रश्नातले राहू शकतात, तर त्यावेळेस इथला उरलेला वेळ तुम्ही तिकडं यूज करायचा. प्रश्न सातवा प्रश्न सोडवा. इथं 3 देतात, सोडवायचे 2च आहेत. एकासाठी 15 मिनिटाचा वेळ घेऊयात आपण, तर दोघांसाठी 30 मिनिट लागेल. म्हणजे 5 वाजता जर हा प्रश्न तुमचा सुरू झाला सातवा, तर 5:30पर्यंत कवर होईल. मग तुम्ही आठवा प्रश्न सोडवायला घ्या दीर्घोत्तरी, ज्याच्यामध्ये 2 प्रश्न देऊन एक सोडवायचा असतो. एकासाठी 25 मिनिटाचा वेळ द्यायचा. ह्या 25 मिनिटामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह होईल. म्हणजे 5 वाजून 30 मिनिटांनी सुरू केला तर 5 वाजून 55 मिनिटांनी तुमचा हा प्रश्न पूर्ण होईल. मग इथं 80 मार्काची प्रश्नपत्रिका एकूण तुमची सॉल्व करून झालेली असेल 175 मिनिटात. अजूनही 5 मिनिटाचा वेळ आहे, ज्यात तुम्ही जर आधी रेषा मारायला वेळ मिळाला नसेल तर आता रेषा मारू शकताय, बारकोड चिटकू शकताय, सप्लिमेंट घेतली असेल तर ती बांधू शकताय आणि काही प्रश्न आपला चुकला का, कुठं काय आहे ह्याची चेकिंग करू शकताय. तर अशा प्रकारे एकंदरीत तुम्हाला सहकारी विषयाचं Time Management करता येऊ शकतं. यात थोडाफार बदल तुम्हाला वाटला तुमच्या पद्धतीने तर तुम्ही करू शकता. मित्रांनो, यानंतर कुठल्या विषयाचं Time Management तुम्हाला आवश्यक आहे कमेंटमध्ये लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या विषयावरती तो Time Management कसं करायचं याची सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.